राम राम मंडळी, जय श्री महाकाल. मित्रांनो, आपण आलेलो आहे सध्या आता गुप्तेश्वर आश्रमात. आपले मित्रमंडळी सगळे इथंच आहे, बघू शकता तुम्ही. राम राम गणेशजी.
राम राम राम.
काय म्हणता बाकी?
बाकी मजेत.
निवांत एकदम?
हा, एकदम मजेत.
शांतता?
हा, शांतता.
आमचे गोडबोले साहेब.
इकडे इकडे
आणि यांना म्हटलं व्हिडिओ टाकू नका, म्हणजे हाच व्हिडिओ आपण टाकू आता.
Задолбала, блин, мне нужен шоколад. Мне нужен шоколад. Я тоже хочу шоколад.
Maharaj Maharaj.
7 करोड. राम राम. आणि मित्रांनो, आता शांतता आहे नाही, आपले कार्यकर्ते जे बघू शकता ते चुना खडी टाकू राहिले, म्हणजे म्हणजे त्या पंक्ता बिंगट्यासाठी. चला, ते दाखवून देतो तुम्हाला आता 0 मिनिटामध्ये. जे काय डायरेक्ट रियालिटी आहे ते रियालिटी दाखवू बाबू. जे मंडपात चालू आहे ते नाही दाखवू बाबू, जे कथा चालू आहे ते नाही दाखवू, कथेच्या बाहेर काय चालू आहे ते बाबू दाखवू.
अच्छा.
आमच्या गणेशजी इथं वर्गणी फाडू राहिले, आपली फाडून टाका 1,36,000.
हा, नंतर नंतर.
चला, भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर.
A few moments later.
त्यानंतर मित्रांनो, आपण आलेले आहे श्री विश्वगंगा गुप्तेश्वर आश्रम शेंबा बुजुर्ग येथे. आणि मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपल्या इथे कथा चालू आहे आणि कथा यावर्षी वेगळी आहे. विषय असा आहे की दरवर्षी आपल्या इथे फक्त रामायण आणि शिवपुराण असते, पण यावर्षी विषय असा वेगळाच घेतलेला आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750वा जन्मोत्सवानिमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे चरित्र व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन झालेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी श्री गुप्तेश्वर महादेव आश्रम येथे येण्याची कृपा करावी.
Later.
ते नवीन आलेले थोडेसे छोटेफार दुकान आहे आणि बघू शकता तुम्ही, आज कालच्यापेक्षा आज जरा चहल पहल वाटून राहिली मला मंदिरावर. आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, पब्लिक पण आज जरा जास्त आलेली आहे आणि आपले गँग जे आहे ते आता सर्व बसलेली आहे तिकडे. तर जे काय होणार आहे मी तुम्हाला 0 मिनिटामध्ये दाखवून देणार. चला, भेटू तुम्हाला आता डायरेक्ट मंदिरावर, आपल्या ऐन टायमाच्या कार्यक्रमावर. चला.
लेकिन एक सेकंड.
शुभम भाऊ, बरं, हा ह्याला काऊन सजवून लावला आहे? पटकन 0 मिनिटात सांगून देतो आता.
हा आपल्याला कथेमध्ये न्यायचा आहे, त्यांची आज पूजा आहे.
मित्रांनो, हा ह्याला घेऊन जाणार आपल्याला आज कथेमध्ये, कारण की कथेमध्ये आज काहीतरी समजा अध्याय असेल, त्याच्यामुळे आपल्याला घेऊन जायचा हा रेडा. हेला म्हणजेच रेडा. आणि आपली मंडळी बघू शकता तुम्ही. आणि हे घेऊन जाणार आता तिकडे कथेमध्ये 0 मिनिटात. चला, भेटतो तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर. आता हो, जय भोले, जंगली रमी पे आओ महाराज.
गजब बेइज्जती है.
आणि मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज कथेचा तिसरा दिवस असल्यावर मित्रांनो, आज कमसे कम पब्लिक आहे, 2000 पब्लिक आलेली आहे. बघू शकता तुम्ही, 1500 बाया आणि कमसे कम 500 माणसं आलेले आहे. बघू शकता तुम्ही, सर्व कथेमध्ये बसलेले आहे, कथेचं श्रवण करत आहे. आणि बाकीची जे मंडळी आहे ते बघू शकता तुम्ही बाहेर आहे. आपले जे कार्यकर्ते, म्हातारे माणसं वगैरे जे बसलेले आहे ते बाहेर आहे. बघू शकता तुम्ही तुमच्या याच्यामध्ये आता पद्धतशीरपणे. आणि चला भाऊ, आता जाऊ आपण डायरेक्ट मंडपामध्ये. चलो.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
नाथ, ऐका ऐका, इकडे पहा आता. आता चार भावंड आले, सभेत विद्यमान झालेत. निवृत्ती आहे, ज्ञानदेव आहे, सोपान आहे, मुक्ताबाई आहे.
आणि हा जो रेडा घेऊन आलेला आहे, म्हणजे विषय असा आहे की आज रेड्याच्या हातून बोलून आहे, म्हणजेच रेडा वेद बोलणार आहे. ते प्रसंग इथं दाखवण्यात आलेला आहे. विषय असा आहे, कंटिन्यू.
ऐका ऐका, ज्ञानदेव म्हटल्यावर पाहिजे पाहिजे गुरुजीवर बस जा तुम्ही. ऐका, बोल नका, बोल नका. मागच्या वर्षी मेंढा आला, या वर्षी रेडा आला, पुढच्या वर्षी काय घोडा येईल का काय माहिती. ऐका ऐका, इकडे बा, इकडे बा. कथा ऐका, कथा, बोल नका. नाथ, ज्ञानदेव, ज्ञानदेव म्हटल्याने थोडी ज्ञान झालंय. त्या रेड्याचं नाव सुद्धा ज्ञानदेव आहे. आणि मग त्या ज्ञानदेवामध्ये आणि या ज्ञानदेवामध्ये काय अंतर आहे? सगळी सभा हसू लागली. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पंडितजी म्हणतात ते बरोबर आहे, पंथ म्हणतात ते बरोबर आहे. हे रेडा आणि हे दोन्ही सारखेच. ज्ञानोबाराय बोलले, हा, त्यात असणारा आत्मा आणि माझा आत्मा सारखाच आहे. काय सारखं आहे? म्हणजे तो आत्मा आणि हा आत्मा सारखा आहे म्हणे हो. आणि ज्ञानोबारायांनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. काही ठिकाणी म्हणतात रेड्याच्या पाठीवर हात ठेवला, मस्तकावर हात ठेवला आणि आदेश केला, बोल रे रेडा बोल, ऋग्वेद बोल. ऋग्वेद बोल म्हटल्याबरोबर रेडा बोलू लागला. आणि रेडा असा बोलतो, रेडा बोलू लागलेला आहे काय? ओंकार बीज. सचन्ते पूर्वै सद्याः सन्ति देवाः. ओम प्रसय्य साहिने नमो गुप्तेश्वर भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की.
तर नमस्कार मंडळी, आता सर्व कथा श्रवण झालेली आहे आणि मित्रांनो, आता जाणार आहे आपल्याला स्वयंपाकाकडे.
तर रामराम मंडळी, त्याच्यानंतर आपण आलेलो आहे आता आपले स्वयंपाकाची सर्व जे मंडळी आहे ते सर्व आता कार्यक्रमाला लागले आहे, बघू शकता तुम्ही.
भाजी.
राम राम.
राम राम. हे घट आहे.
काय भाजी?
शेवभाजी.
शेवभाजी. बघू शकता तुम्ही मित्रांनो, 2000 पब्लिकचा कार्यक्रम आहे आज. बघू शकता पब्लिक तिकडे बसलेली आहे आणि हे चालू आहे काम. चला भेटतो तुम्हाला आता तिकडे गेल्यावर. चला सीताराम.
सीताराम.
1500 पब्लिकचं बघू ना, एकाच पंक्तीला उडलं तर दुसऱ्या पंक्तीला बनवून चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, नुसता मसाला आहे आणि पब्लिक बघू शकता तुम्ही, पब्लिक आले आज आलेली आहे कमसे कम 1800 ते 2000 पब्लिक, नुसत्या स्त्रिया. आणि तुम्ही म्हणसान की हा मजाक करू, मजाकचा विषय नाही भाऊ, रिॲलिटी टू रिॲलिटी डायरेक्ट पाहून घ्या तुम्ही. असा दरारा, असा दरारा नांदुरा तालुक्यात बी कुठे होईल नाही असा दरारा गुप्तेश्वर महादेव आश्रमावर असते. सप्त्या काय क्वालिटी आणि क्वांटिटी आहे. आणि आपली मंडळी कार्यकर्त्याचा विषयच नाही ना हो. अरे कोण्याच पोऱ्याला म्हणणं पडत नाही की भाऊ हे आण की ते आण, असं कोणालाच काही सांगणं पडत नाही. स्वतः स्वतःचे कामं आपले स्वयंसेवक एवढे कामाचे आहे की एकाले शब्दानं बी म्हणणं पडत नाही ना हो. एवढे कामाचे पोरे आहे आपले मंदिराचे, एक नंबर.
बघू शकता घाई गडबडमध्ये खूप काम चालू आहे आणि पब्लिक सर्व बसलेली आहे जेवणासाठी. आणि हे इकडे राईस काढणं चालू आहे आणि इकडे चपाती कटिंग चालू आहे. बघू शकता आपली पब्लिक, हे आपले सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते, आपल्या मंदिरावरील कार्यकर्ते. पूर्ण घाई गडबडीचा कार्यक्रम चालू आहे आमचे भरत भाऊ. आणि इकडे बघू शकता तुम्ही राईस चाललेला आहे, मसाला राईस. आणि आपली गँग जी आहे बघू शकता तुम्ही, ते सर्व कार्यक्रमावर लागलेले आहे. सर्व स्वयंसेवक, स्वयंसेवकाशिवाय हा कार्यक्रम पूर्ण नाही. बघू शकता तुम्ही.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
प्रत्येकाच्या हाती काही ना काही आहे. सर्व स्वयंसेवक, सांगायचं काम नाही कोणाला, बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो, हा एवढा मोठा सप्त्याचा कार्यक्रम करणे हा छोटा खेळ नाही आहे मित्रांनो, कारण इथले जे कार्यकर्ते आहे बघू शकता तुम्ही, त्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर हा एवढा सप्ताह चालत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आपल्या मंदिरावर असलेला महादेवाचा आशीर्वाद, महादेवाच्या आशीर्वादामुळे आपल्या मंदिरावर कधीच काही आजपर्यंत पण काही कम पडलेलं नाही आहे. जे काही आहे ते पण शिल्लकच आहे, कारण कोणीही इथून एक उपाशी पोटी कोणीही गेलेला नाही आणि कोणालाही इथं मनाई नाही, असा विषय आपल्या मंदिरावरला आहे.
मित्रांनो, हे आता आखरीची पंगत बसलेली आहे आणि आम्ही आता याच्यानंतर जेवण केल्यानंतर भेटू तुम्हाला पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तर नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे सध्या गुप्तेश्वर आश्रमावर. विषय असा आहे की आजचा आहे दुसरा दिवस सप्त्याचा आणि मित्रांनो, आपले सर्व स्वयंसेवक आणि कार्यकर्ते बसतात या टाइमले गुप्तेश्वरावर. बघू शकता तुम्ही आपला हा टाप असा नदीचा नजारा. This is a view.
म्हणजे आता नदीचं पाणी आटलेलं आहे. विषय असा झालेला आहे, नदीचं पाणी आटते राजा, ते का समुद्र थोडी आहे तो की राहीन तो तसा तसा. समुद्रात ह्या नद्याच समुद्राला भेटायला जाता. विषय असा आहे. तर चला, आज काय होणार आहे आणि काय कथेमध्ये काय ऐकायला भेटेन आपल्याला ते तुम्हाला पूर्ण मी सांगणार. तसंच आजचे डेली आपला जो रुटीन आहे तो रुटीन तुम्हाला दाखवून देऊ आपण. चला तर भेटू डायरेक्ट आता गुप्तेश्वरावर. जय श्री महाकाल.